हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले सकाळच्या टिफिनची नाश्त्याची तयारी आणि फ्रीजमधून भोपळा बाहेर काढून ठेवला होता पीठ मळेपर्यंत. पीठ मळून डब्यामध्ये ठेवलं. नंतर भोपळ्याची साल काढून बारीक असा भोपळा कट केला आणि आता फोडणी देते. लोखंडाच्या कढईमध्येच फोडणी देते. थोडंसं तेल घातलं, जिरे मोहरी टाकायची. कढीपत्ता सध्या तर माझ्याजवळ संपला आहेच आणि त्यामुळं बिना कढीपत्त्याचंच आहे. तुमच्याजवळ कढीपत्ता असेल तर कढीपत्ता पण वापरू शकता. नंतर टोमॅटो टाकायचं, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याची मी आठ दिवस पुरेल एवढी पेस्ट करून ठेवली होती, त्याचा आज झाला शेवट. संचितसाठी बनवायचा आहे त्यामुळं मिठामध्ये पहिलं शिजवून घेणार आहे. नंतर छान भोपळा शिजायला तसं पण जास्त वेळ लागत नाही, पटकन भोपळा शिजतो. आता कमी गॅसवर भोपळा शिजतोच तोपर्यंत लगेचच रोट्या बनवून घेतल्या आणि रोट्या झाल्या की लगेच चपाती बनवायची. आणि इथं बघू शकता छान अशी आपली टमटमीत अशी चपाती फुगले. आणि नाश्त्याला चहा चपातीच केली होती. आता चहा चपाती केलेली काही दाखवली नाही तुम्हाला मी चहा वगैरे. आणि इथं बघू शकता आणि भरपूर असं तेल किंवा तूप लावायचं आणि चहा चपातीचा नाश्ता सगळ्यात बेस्ट, पटकन पण होतो, वेळ पण लागत नाही. आता खूप जण म्हणतात खाऊ नका, पण आता सवय आहे त्यामुळं मी तर करत असते, संचितला पण आवडते. तर इथं बघू शकता तुम्ही भोपळा आहे तर आपला तयार झाला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची, शेंगदाण्याचा कूट घालायचा थोडासा आणि जास्त वेळ लागत नाही, कवळा होता असताना. खूप असे मोठे भोपळे असतील तर आतून थोडेसे पोकळ असतात आणि शिजत पण नाहीत पटकन. तसं थोडेसे लहान भोपळे एकदम छान मऊ लगेच शिजतात. चपात्या झाल्या म्हणून एका साईडला ठेवला आहे चहा. आणि आता इथं भोपळा बघू शकता, थोडंसं कोथिंबीर शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर पण झाकण लावून ठेवलं होतं. सगळं आवरून संचितला स्कूलला वगैरे सोडून आले. आणि आलं की कसं आता ऊन जरा खूप जास्त वाढले, आलं की मग नंतर व्हिडिओ आहे तर कंटिन्यू करूच वाटत नाही मला. आलं की नंतर दुपारचं जेवण असतं, भांडे वगैरे काहीतरी घासून घ्यायची आणि आराम करत असते मी. आता जवळपास एक संध्याकाळच्या साडेपाच पावणे सहा होत आलेत आणि चहा ठेवते पहिल्यांदा. आणि चपाती जे सकाळी पीठ मळून घेतलं होतं, पीठ थोडंसं जास्तच मळलं होतं आणि त्यामुळं आता संध्याकाळी पण मी चपात्याच बनवते. संचितला खरं सांगायचं झालं तर आता भाजीला काहीच नाही, त्यामुळे संचितला काय बनवू काय बनवू हे चालले डोक्यात आहे. पीठ तर बाहेर काढून ठेवलं आहे खरं, पण आता भाजीसाठी काहीच नाही बनवायला, त्यामुळे डोक्यात चाललं होतं काय बनवू. आणि आमच्यासाठी सांगायचं झालं तर जे दुपारी मी भोपळा केला होता सकाळी, तो भोपळा पण आहे, ठेचा पण बनवला आहे. आणि तसं पण संध्याकाळचं जास्त काही जेवणाचं हेवी नसतं, लाईटच काहीतरी बनवत असते मी. त्यामुळे आता संचितला चपाती बनवताना त्याच्याबरोबरच आमच्यासाठी पण रोट्या बनवून घेणार आहे. आणि आता एका साईडला ठेवला चहा पण, चहाला थोडा लेटच झाला आहे. ऊन वाढले खूप, म्हणजे खूप असं भयंकर ऊन वाढले. उन्हामध्ये बाहेर गेले तर अक्षरशः डोळ्यांना असा अंधार येतोय घरामध्ये तर आल्यावर. बाहेरून संचितला स्कूलमधून तर घेऊन आलं ना, घरामध्ये काहीच दिसत नाही, इतकं ऊन वाढले. तरी मी जाताना टोपी घालून जात असते, नंतर मास्क लावत असते, नाहीतर स्कार्फ वगैरे बांधून जात असते. संचितला पण टोपी वगैरे घालून घेऊन जात असते.
आणि येताना पण तसंच करत असतो. आता तर सुरुवात आहे, अजून तर उन्हाळा कडक ऊन अजून पडायचा आहे. होळी झाल्यानंतर गरमी पण वाढते आणि ऊन पण वाढते. आता होळी आहे मार्चमध्येच आहे बहुतेक, अठ्ठावीस का एकोणतीस तारखेला मी बघितली होती, आता नक्की मला काही आठवना. पण आता होळी आहे आणि होळी झाल्यानंतर काय विचारायचं नाही, भरपूर अशी गरमीच गरमी. आणि ज्या त्या सीझनमध्ये थंडी आली की वाटतं नको उन्हाळा बरा, उन्हाळा आला की वाटतं नको थंडी बरी. पावसाळा मला तर त्या तीन सीझनमध्ये पावसाळा आवडतो, मस्त असं मस्त बाहेर बघत एन्जॉय करत मला आवडतो पावसाळा खरं तर. असे खूप जण आहेत त्यांना पावसाळा पण आवडत नाही. आता तुपाचं साईडला काढून घेतलं मी आणि झाकण पण काढलं, तर झाकण पडलं खाली. आता पिठाला थोडीशी मालिश केली. आता सकाळचं पीठ म्हटलं की थोडं थंड असतं, त्यामुळे मी काय करते थोडंसं बाहेरच काढून ठेवते. आणि फ्रीज माझा तसं पण खूप जास्त फुल नाही, नाहीतर एकदम थंड असले की मग अजिबातच काय करता येत नाही. आणि एका साईडला आता चहा होतोय. चहा मी कधी पण कमी गॅसवरच करते, फुल गॅसवर अजिबात चहा करत नाही. पहिल्यांदा रोट्या बनवून घेते. माईक तर माझा किती दिवस झाला माईक घ्यायचं घ्यायचं चाललंय. काही काही व्हिडिओमध्ये खूप गरगर खरखर आवाज येतोय आणि खूप जण म्हणतात पण तुला सर्दी झाली का, तर सर्दी वगैरे असं काही नाही होत, पण ते माईकचा थोडासा इफेक्ट आहे. आणि घेतला तर चांगलाच घ्यायचं चाललं आहे ॲमेझॉनवरून पण घ्यायचं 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 म्हणते, पण काय ते ऑर्डर करणंच होत नाही माझ्याच्यानं. तर बघू, घ्यायचा तर आहेच आता नक्कीच. आता एकदा बघू आता घ्यायचा कधी घ्यायचा घ्यायचा म्हणते, किती दि किती तर महिने झालं मी माईक फक्त घ्यायचा म्हणते. तर रोटी आहे तर हाताला चिटकून थोडीशी हे झाली. आता पहिल्या रोट्या बनवून घेतल्या, डब्बा साईडला ठेवला घासायला. कट्ट्यावर मला अजिबात राडा आवडत नाही, त्यामुळं एखाद्या वस्तूचं काम झालं की त्याला लगेच साईडला सरकवायचं, नंतर तिथून पुढं सुरुवात करायची. चपाती पण लाटून घेतली. तर इथंपर्यंत खरं तर काय करू कायच कळत नव्हतं मला. तुपाचं घेतलं होतं प्लॅनिंग तर खरं होतं संचितला तूप लावून चपातीच खायला द्यायची. नंतर झालं काय, आता यूट्यूबमुळं होतं कसं आपल्याला काय काय नवीन नवीन करायचं प्लॅनिंग डोक्यात येतं. आणि गेल्या तीन चार दिवसापूर्वीच मी असंच यूट्यूबला शॉर्ट व्हिडिओ बघत बसले होते आणि त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं चपाती लाटली होती, चपातीला भरपूर असं तूप लावून छान लालसर भाजून घेतली. नंतर तीच चपाती ह्याच्यावर काढली, पोळपाटवर डबल काढली. आता मी पोळपाट ठेवलं होतं त्यामुळे नंतर माझ्या डोक्यात आलं अरे आपण तर पोळपाट आत ठेवलं, त्यामुळे त्याला नंतर रिटर्न पुसून जरा घेतला कट्टा आणि नंतर बाहेर काढलं. आणि तूप भरपूर लावायचं, तूप लावायला चंक कंजूशी करायची नाही. आता लहान मुलांना म्हणलं काय तूप चालतं भरपूर, आता मोठ्यांसाठी म्हणलं तर थोडंसं कमी वापरलं तरी चालते. नंतर तूप लावायचं, छान चपाती लालसर भाजून झाल्यानंतर पण ताटामध्ये किंवा डायरेक्ट पोळपाटावर काढलं तरी चालते. आणि पोळपाटावर ती चपाती काढायची गरम आहे तोपर्यंतच. नंतर अजून एखादा चमचा तूप टाकायचं. आता गूळ तर असतो शिल्लक, आता बाकीच्या माझ्या घरात काय असो नसो नाही गूळ तर भरपूर असतो, कारण असतं अधूनमधून काहीतरी करत असते मी, त्यामुळे गूळ मी कधी संपू देत नाही, घरात गूळ असतोच. त्यामुळं गूळ आहे तर मी काढला त्याला बाहेर आणि हे एक चमच्याभर तूप टाकलं आणि त्या गूळ गूळ आहे तर चपातीवर खिसून घ्यायचा. आता गोड कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करायचा. आता संचितला कसं जास्त खूप जास्त गोड आवडत नाही, कमीच गोड खातो. आणि चपाती आता कोण कोण चुरून जेवण करतं, तर सेम तसंच चुरायची चपाती एकदम बारीक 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 करायची आणि गरमच शक्यतो बारीक करायची. आणि तूप भरपूर लावल्यामुळं कसं खूप लगेच बारीक होते आणि एकदम मऊ पडते. आणि त्याचं असे दोन लाडू तयार करायचे आणि लाडू छान असं बांधायचे. इतकं भारी छान, इतकं छान झालं होतं ना, खूप म्हणजे खूप भारी झाले होते. मला तितके आवडले ना बास. तुमच्या जर तोंडाची चव गेली असेल किंवा काहीतरी नवीन खायचं असेल, मुलांना काहीतरी नवीन द्यायचं असेल ना, तर ही रेसिपी एकदा खरंच ट्राय करा. मी तर पहिल्यांदाच केली होती, खाल्ली पण कधी नव्हती, केली पण कधी नव्हती आणि आमच्या घरात किंवा बाकीच्यांनी मी कधी कुणी केलेली पण बघितली नव्हती. यूट्यूबवर म्हणजे बघण्याचा एक थोडा फायदा असतो. आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची, बारीक बारीक तुकडे करायचे. अधूनमधून वाटलं कमी जास्त तर तूप पण घालायचं. मी अधूनमधून थोडंसं तूप पण घातलं. आणि गरम गरम चपाती असल्यामुळं कसं पटकन बारीक होते आणि त्याचे बारीक असं ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं बदाम वगैरे पण घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालतं. आणि गूळ तसं पण हेल्दी. आणि तुम्हाला जर जास्त गोड वगैरे खात नसाल, साखर वगैरे, तर अशा वेळेस काहीतरी स्वीट खायची इच्छा झाली तर हे नक्की ट्राय करू शकता. खरंच इतकं भारी होते ना बास. संचितनी खाल्ला, संचितला पण आवडला. आता नवीन काहीतरी केले म्हणल्यावर मी तर ट्राय करणारच, त्यामुळे मी पण थोडीशी टेस्ट करून बघितली. मला पण खूप म्हणजे खूप जास्त आवडलं. तर इथं बघू शकता मस्त असे लाडू तयार झालेत. आता संचितला पण मी तुम्हाला विचारते, संचित कसं टी व्हीमध्ये बघण्यात दंग झाला की अजिबात सांगत नाही. आता चहा माझा तसाच राहिला होता, चहाला गॅस डबल चालू केला, गरम आता चहा करायचा आणि चहा बाबांना पण देणार आणि मी पण पिणार. तोपर्यंत आता हे तूप वगैरे घेतलेलं ते सगळं साईडला ठेवलं. आता संचित कसा लाडू झाला आहे तो पण सांगेल. तुम्ही एकदा खरंच ट्राय करा आणि खाल्ला असेल तर तुम्ही मला सांगा पण, हो बाबा आम्ही करत असतो किंवा असं करून खात असतो. आता माझ्यासाठी तर नवीनच होतं, त्यामुळे म्हणलं चला आता तुम्हाला पण सांगावं. लहान मुलांना तर द्या, लहान मुलं तर खूप म्हणजे खूप आवडीनं खातात. संचितला तर खूप आवडला, मला तर संचितपेक्षा मलाच खूप आवडला, त्यामुळे मी अधूनमधून एकदा तर आता करून खाणारच आहे. आता चहाला उकळी येतेच तोपर्यंत माझं कसं असतं, त्या चहाकडे बघत बसण्यापेक्षा म्हणलं चला आता थोडीच भांडे घासून घ्यावी. त्यामुळे जे थोडीफार भांडे होती त्यांना घेतलं घासून. आणि मी तर तुम्हाला सांगितलेच आता भाजी काय बनवणार नाही, ठेचा आहे, ठेचा नंतर दुपारचा थोडासा भोपळा, तर तेच खायचं. आणि बाकी काय संध्याकाळचं तसं पण लाईटच असतं काहीतरी. जेवण वगैरे झालं की मग संध्याकाळचं फिराय पण जात असते, थोडंसं फिरून वगैरे यायचं. जेवण झालं की बरं असतं फिरलेलं. त्यामुळे संचित काय येत नाही, संचित झाला आळशी. मी तर जात असते एकटी, संचितला म्हणत असते येतोय का, संचित नाही म्हणला तर माझी मी एकटी जाऊन येत असते फिरून. आणि आता चला तुम्ही पण या चहा पेला आणि संचित पण तुम्हाला सांगेन कसं होते. आता मी व्हिडिओला व्हॉइस ओव्हर तर करते पण काय सांगू शकत नाही, अधूनमधून खरखर गरगर आवाज येईल तुम्हाला. चला तर या चहा पेला तुम्ही.
संचित इथं लाडू खातोय. आता संचित सांगतोय कसं झाले बाळा. अय संचित सांग ना कसं झाले. हा किती ॲटिट्यूड दाखवते बाळ. टीव्ही बघण्यात दंग झालाय. तर संचितचा आता होमवर्क करून झाला आहे ना पिल्लं.
तर संचित आता तुम्हाला वन टू टेन पर्यंत स्पेलिंग सांगणार, सांगणार ना?
हा.
सांगणार? मी वन म्हणलं की तू स्पेलिंग सांगायची, ठीक आहे?
हा ठीक आहे.
One
O N E one three
two two
T W O two three T H R double E three F O U R four F I V five S I X six seven S I S E S I S I S
three four six seven हां S S I नाही आय नाही S
S E V E N
हां seven eight
eight G E I G H T nine G N I N E nine ten T E N ten
हां eight nine ten ten. आता ट्वेंटीचे सांग.
ट्वेंटीची मला नाही माहीत.
बर, सेवन्टीचे सांग. सेवन्टी सेवन्टी
सेवन्टी मी तर त्याच्या डोक्यातून गेलं, त्याच्या डोक्यातून गेलं.
सेवन्टी हा सेवनची सांगायची, नंतर टीनची सांगायची. तुला सांगितले की मी सांग बरं सेवन्टीन आता. हा हा राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
सेवन्टीन ठीक आहे.
तर तर चिटिंग करतोय तर चिटिंग. लो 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 लो.
मामा कर कर.
नाही, आता संचित आमच्या वन टू ट्वेंटी पर्यंत, वन टू टेन पर्यंत झाले.
अ आ इ ई उ ऊ री ए ऐ
ए ए ई ए ओ ओ स्वर स्वर आहे स्वर.
अ से अनार, अ से आम, ई से इमली, उ से
चला तर जेवण झालं आमचं आणि कट्टा वगैरे भांडी वगैरे घासून झाली.
औ से औषध,
बाळाचा होमवर्क राहिला होता, होमवर्क करून घेतला.
अ से बाण.
नीट साईडला काढ ना, भूक लागते मला.
ठीक है.
हा आता किती टाइम झालाय?
ली से लिशी.
टाइम किती झालाय तू सांग.
टाइम आता पाच वाजले. <laughs>
बाहेर अंधार आणि संचित म्हणतोय पाच वाजले. आता जवळपास संध्याकाळचे दहा वाजत आले.
ए से ए से एडी, ए से एनक, उ से ऊस, दे से दवाई, के से कर.
रोज संध्याकाळी संचित झोपायच्या अगोदर होमवर्क करत असतो. ओके ओके, चलो बाय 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 कर संचित, चल
बाय बाय लोकून.
bye bye, good night, sweet dream, take care. है ना कर की रे बाय.
हा हा. मम्मा तू एक स्टोरी सांगते, मग तू एक स्टोरी सांगते, टीचरनी सांगितली.
ओके. गधा और धोबी, धोबी और गधा काय आहे बघू?
गदा. <laughs>
धोबी का गधा. हा चला आता संचितला स्टोरी सांगते.